नमस्कार मित्रांनो, ही बातमी आहे माझ्या आवडत्या राज्यातनं, अर्थात अरुणाचल प्रदेशमधून. केंद्रीय ऊर्जा मंत्री मनोहर लाल खट्टर अरुणाचलच्या दौऱ्यावर जाण्यापूर्वी तिथल्या पोलिसांनी दोन धरणविरोधी आंदोलकांना अटक केलेली आहे. तुम्ही म्हणाल, यात बातमी काय आहे? इथं काय सामान्य गोष्ट आहे, अशा तर गोष्टी होत राहतात. मला आशा आहे की तुम्ही सोनम वांगचूक यांना विसरले नसाल. सातत्याने काही महिने लडाखमध्ये कशा प्रकारे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय या विषयावर आंदोलन करणारे सोनम वांगचूक लोकसभेच्या निकालापासनं फारसे चर्चेत नाही आहेत. लोकसभेच्या निवडणुकांपर्यंत सातत्याने उपोषण करणं, धरणं देणं, कशा प्रकारे लेह लडाखचं पर्यावरण धोक्यात आलेलं आहे, तिथे प्लॅस्टिक जमा होतं आहे, तिथे चीननी जमीन व्यापलेली आहे वगैरे वगैरे सगळे आरोप करणारे सोनम वांगचूक भाजपाचा पराभव झाल्यानंतर फारसे काही, कदाचित करतही असतील आंदोलन, पण फारसे काही ते चर्चेत नाही आहेत. आणि अरुणाचलमध्ये अशा प्रकारचं आंदोलकांना अटक केल्यामुळे पुन्हा एकदा पर्यावरणवादी जागृत होऊन मोदी सरकारच्या निषेधार्थ पुढे येऊ शकतील. ही अटक म्हणजे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन, मी अटकही म्हणणार नाही, ताब्यात घेतलं, हे कशासाठी केलं गेलं आहे? कारण त्यांचा अरुणाचलमध्ये होत असलेल्या धरणाला विरोध आहे. हे साधंसुद्धा धरण नाही आहे. अप्पर सियांग, सियांग ही नदी आहे जी तिबेटमधनं जवळपास 1000 किलोमीटर वाहिल्यानंतर म्हणजे ती कैलास पर्वताच्या जवळ उगम पावते. अनेकांच्या दृष्टीने तिला सिंधू नदीही म्हणायला हरकत नाही. स्वातंत्र्य सावरकरांचाही असा दृष्टिकोन होता की सिंधू नदीचे दोन भुज आहेत, एक त्यातली पश्चिममुखी जी पाकिस्तानमध्ये जाऊन समुद्राला मिळते आणि जी दुसरी ब्रह्मपुत्राला मिळते ती देखील सिंधू नदीच आहे, किंवा जिला आपण ब्रह्मपुत्र नद म्हणून ओळखतो, नदी म्हणून ओळखतो, ती देखील सिंधूच आहे. पण ब्रह्मपुत्रा नदी आहे, त्याच्यातही 4-5 मोठ्या नद्या आहेत, त्याच्यात लोहित नदी आहे आणि तशी सियांग नदी आहे. तुम्ही पासीघाटवरनं पुढे गेलात तर तुम्हाला तिथे सियांग नदी दिसते आणि तीच नदी तिबेटमध्ये सांगपो म्हणून ओळखली जाते आणि तिथे 1000 किलोमीटरचं अंतर कापल्यानंतर तिला एकदम घोड्याची नाल असते तसा त्याला वळण आहे आणि त्यानंतर ती नदी भारतात येते.
आणि या भागामध्ये पहिले भारत दोन धरणं बांधणार होता. एक साधारणतः 5000 मेगावॅटचं क्षमतेचं, 5000 मेगावॅट जलविद्युत ऊर्जा तयार करू शकणारं असं धरण आणि दुसरं साधारणतः 3700 मेगावॅट ऊर्जा तयार करू शकणारं धरण. आकडे कदाचित कळायला थोडेसे गोंधळाचे वाटतील, पण महाराष्ट्रातले सगळे जल ऊर्जा प्रकल्प सगळे एकूण एक त्याची जरी गोळाबेरीज केली तरी ती साधारणतः 2540 वगैरे अशी काहीतरी मेगावॅट एवढीच ऊर्जा महाराष्ट्रात जलविद्युतद्वारे, म्हणजे सह्याद्रीच्या कड्यावरनं जे सगळे जलप्रपात कोसळतात त्या सगळ्यांची बेरीज केली तरी ती 2500च्या आसपास भरते. आणि इथे एका धरणातनं 5000 आणि 3700 असे दोन प्रकल्प करण्याचं योजलं गेलं होतं. आता ते बदलून एकच मोठं धरण ज्यातनं 10,000 मेगावॅट वीज तयार होऊ शकेल, 10,000 मेगावॅट. आणि त्याला विरोध करायला आपलेच लोक पुढे येत आहेत, कारण नेहमीचंच आहे पर्यावरणाचं. ठीक आहे, पर्यावरणाबद्दल आपण सगळ्यांनी जागरूक राहायला हवं आणि खास करून अरुणाचल प्रदेश हा भूकंप प्रवण क्षेत्रात येतो आणि तिथे असं लोकांचं मानणं असतं की समजा धरण बांधलं आणि भूकंपामुळे त्या धरणाला इजा झाली तर काय होऊ शकेल, किंवा हे धरण बांधलं तर मागचा सगळा भूभाग पाण्याखाली जाऊ शकेल, त्यांनी काय होईल. हा विचार एरवी करणं योग्य आहे, पण हे धरण बांधायचा विचार का पुढे आला ते देखील समजून घेणं आवश्यक आहे. याचं कारण त्याच सियांग नदीवर तिबेटमध्ये चीन 60,000 मेगावॅट, 60,000 मेगावॅट जल विद्युत प्रकल्प होऊ शकतील एवढं मोठं धरण बांधतोय. आत्ता चीनमध्ये जगातलं सगळ्यात मोठं धरण ज्याच्यातनं सगळ्यात जास्त जलविद्युत निर्मिती होते असं थ्री जॉर्जेस धरण यांगत्से नदीवर आहेत आणि त्यातनं साधारणतः 20,000 मेगावॅट इतकी ऊर्जा तयार होते. आता त्यांच्या 14व्या पंचवार्षिक योजनेमध्ये हे धरण आहे त्याच्यात 60,000 मेगावॅट वीज तयार होऊ शकेल. ती वीज होईल की नाही कल्पना नाही, कारण ज्या गतीने चीन आता सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करत आहे, अणुऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करत आहे, कदाचित त्याला या विजेची गरजही वाटणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 60,000 मेगावॅट वीज तयार करणारं धरण किती मोठ्या प्रमाणात पाणी अडवू शकेल याचा विचार करा. काही जण म्हणतात 10 अब्ज क्युबिक मीटर वगैरे असं काहीतरी आहे, मी आकड्यात जात नाही.
पण जर चीननी हे धरण बांधलं तर भारतातल्या एका मोठ्या भागामध्ये अरुणाचल प्रदेश, आसाम आणि पुढे बांगलादेश, कारण ही जी सांगपो नदी आहे तीच अरुणाचलमध्ये सियांग होते, त्याच्यातनं पुढे ती आसामच्या सीमेवर ब्रह्मपुत्रेला मिळते आणि ही ब्रह्मपुत्रा जेव्हा बांगलादेशमध्ये जाते तेव्हा हीच नदी जमुना म्हणून ओळखली जाते. गंगा म्हणजे मेघना आणि पद्मा मेघना आणि ब्रह्मपुत्रा म्हणजे जमुना नदी बांगलादेशात ओळखली जाते. या नद्यांचं पाणी पळवण्याचा कुटील डाव चीनने आखलेला आहे. 60,000 मेगावॅट विद्युत निर्मिती करणारं धरण बांधून हे सगळं पाणी अडवून, म्हणजे कदाचित वीज निर्मिती होणारच नाही, पण हे पाणी अडवून चीन ते पाणी चीनच्या वाळवंटी भागात, कारण चीन जरी भारताच्या साधारणतः तिप्पट आकाराने एवढा मोठा, 2.5 ते 3 पट मोठा आहे भारताच्या, पण चीनची सगळी वस्ती आहे, लोकसंख्या ही मुख्यतः किनारी भागामध्ये आहे, कारण चीनचा एक प्रचंड मोठा हिस्सा वाळवंटी आहे. आणि चीनचा आत्ता विचार आहे की हे पाणी सगळं हिमालयातनं जे भारतात येतं हे पाणी चोरून जर आपण त्या भागात वळवलं तर त्या भागातही औद्योगिकीकरण करता येईल, शेती करता येईल. आणि हे करण्यासाठी शेजारी देशांशी चर्चा करणं वगैरे हे चीनला मान्य नाही. चीन वर दाखवताना असं दाखवतोय की आम्ही वीज निर्मिती करतोय, पण प्रत्यक्षात हेतू पाणी चोरण्याचा आहे आणि पुढचं युद्ध होणार आहे हे पाण्यासाठी होणार आहे. आणि असं जर चीननी हा प्रकल्प बांधला तर हे जे धरण असणार आहे ज्याची क्षमता 10,000 मेगावॅटची असेल, ते सगळ्यात मोठी गोष्ट कुठली करू शकेल ती म्हणजे हे पाणी साठवू शकेल. कारण जर असं धरण बांधलं तर आसामच्या आणि बांगलादेशच्या एका मोठ्या भागामध्ये दुष्काळ पडेल. अरुणाचल तसाही तग धरून राहू शकेल, कारण अरुणाचलची लोकसंख्या 18 लाख आहे. पण आसाम आणि बांगलादेश जिथे प्रचंड दाटीवाटीने लोकसंख्या आहे त्या भागामध्ये ब्रह्मपुत्रेचा प्रवाह आटला तर तिथे नुसता दुष्काळ होणार नाही, तिथे पाण्यावरनं युद्ध होतील आणि त्यांनी लाखो रोहिंगे बांगलादेशी भारतात घुसतील. त्यांना घुसले की नागरिकत्व द्यायला, ओळखपत्र द्यायला आपल्याकडचं बंगाल सरकार आणि अन्य सरकार, कारण त्यांच्या दृष्टीने ते बांगलादेशी नाहीच आहेत. आणि त्यामुळे हा धोका ओळखून भारत हा अप्पर सियांग प्रकल्प पुढे नेण्याच्या विचारात असताना त्याला विरोध करणारेही भारतीय आहेत. आणि मला आश्चर्य वाटणार नाही, हे विरोध करणारे जरी स्थानिक असले, जरी पर्यावरणवादी असले, तरी त्यांचे बोलविते धनी कदाचित देशाबाहेर असले तर मला आश्चर्य वाटणार नाही. आणि देशातलेच राजकीय पक्ष अचानक पर्यावरणवादाची त्यांना अचानक काळजी वाटून, जशी आरेच्या जंगलाबद्दल वाटली होती, आरेच्या जंगलामुळे मुंबईत पाऊस पडतो वगैरे असं सांगायला काय जातं, पण अशा प्रकारच्या गोष्टी होऊ शकतील, मला आश्चर्य वाटणार नाही. याच्यात राहुल गांधी उतरतील, याच्यात कदाचित आदित्य ठाकरे उतरतील, कारण सगळे आता आता अंबानींच्या लग्नात ममता बॅनर्जींनी तर घोषितच केलंय, सगळेजण इकडे येणारच आहेत मुंबईत, तर इथेच एक बहुतेक इंडिया आघाडीची बैठक पार पडल्यास मला आश्चर्य वाटणार नाही. आणि त्यामुळे ही छोटी बातमी आहे, कदाचित दखल न घेण्यासारखी बातमी आहे, पण जी गोष्ट सोनम वांगचूकच्या बाबतीत झाली ती बघता अशा छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जाऊ शकत नाही. आपण महाराष्ट्रात असलो तरी आपण देशाचा विचार करतो आणि देशाच्या बाहेरचाही विचार करतो आणि म्हणून आपल्याला ही बातमी समजणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढी विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.